करा, शेतकऱ्यासाठी एक गुड न्यूज आणि आनंदाची बातमी द्या. अं, काय करा, अं, सर्व शेतकऱ्याला म्हणा आज आहे एकतीस मे दोन हजार चोवीस, एकतीस मे आणि उद्याचा एक जून, दोनच दिवस तुम्हाला शेतातले काम करायला वेळ आहे म्हणा. एक जून, एकतीस मे आणि एक जून.
हो.
आणि त्यांना म्हणा की एक एक तारखेला तसं तर रात्रीला मुंबईला पाऊस सुरुवात होणार आहे, दोनला जास्त राहील, नाशिक मुंबई कोकणपट्टी करेल. मात्र तीन जून, तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा
हो.
काही काही ठिकाणी वडे नाले वाहतील असा पाऊस पडणार आहे. त्याच्यात तुम्हाला सांगतो संभाजीनगर, नगर जिल्हा, नाशिक जिल्हा, जळगाव जिल्हा, धुळे जिल्हा, बुलढाणा, जालना जिल्हा, परभणी, बीड, लातूर, उस सगळं लातूर तर जास्त, उस लातूर जिल्हा खूप पडन, उस्मानाबाद, नांदेड, त्याच्यानंतर सातारा, सांगली, सोलापूर, कोल्हापूर, पुणे, नगर, नाशिक, सगळीकडे तीन ते नऊ पाऊस पडणार आहे.
हो, हो. हो.
दररोज वेगवेगळा भाग झोडपूनच काढणार आहे. का पाऊस पडून लोकांच्या पेरण्या सुरू होतील.
हो.
शेतकऱ्याला म्हणायचं जमिनीत एक तोल गेलं तर पेरून टाका, पाऊस आहे हा मान्सूनचा.